खाली माणसं पडवा. सुटला गड क्रमांक या मैदानातील चौतीस सुटला आणि चौतीस मध्ये सुंदर अशी लढत चाललेली. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. पलीकडे एकटाच पळतोय
कसं आहे?
दोन नंबरचा मानकरी आणि पलीकडं घोटकरांचा सर्जा. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
आबा इंगवले, आबा इंगवले कुठं असतील त्यांनी या ठिकाणी.
या गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत आहे, मधनं चालणार. या बाहेर चला. खाली पस्तीस वाला चाळीस वाले गाड्या झुपलेत का? चाळीस चे बैलगाडी मालक गाड्या झुपलेत का?
सूरज
चाळीस चे बैलगाडी मालक गाड्या झुपून सज्ज राहा.
स्वप्नील सूरज.